नमस्कार मित्रांनो, Chawadi news डॉट कॉम आवाज पुरंदरचा या तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये आज तुमचं स्वागत. आज आपण बारामती लोकसभा मतदारसंघातील आजचं जे निवडणूक होणार आहे या संदर्भात पुणे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष संजय जगताप यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेचं तिसऱ्या टप्प्यातील आज मतदान होतंय बारामती लोकसभा मतदारसंघातील. एकंदरीत या मतदान बाबतीत तुमचं काय मत आहे?
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आघाडीच्या उमेदवार सुप्रियाताई सुळे या खूप मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी विजयी होतील. सर्वसामान्य मतदार हा पूर्णपणे आघाडीच्या बाजूने झुकलेला आहे. आज कार्यकर्त्यांची सुद्धा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांची मोठी फळी प्रत्येक मतदान केंद्रावरती त्या ठिकाणी आहे. विरोधक त्या ठिकाणी कुठे नजरेला सुद्धा येत नाही आहेत. सत्ताधारी जरी असले तरीसुद्धा प्रचंड नाराजी सर्वसामान्य माणसांमध्ये त्यांच्याबद्दल आहे.
साधारणतः आत्ता सुप्रिया सुळे यांना किती मताधिक्य पुरंदरमधून मिळालं, काय अंदाज आहे?
पुरंदरमधून आमची अपेक्षा होती त्यापेक्षा जास्त, म्हणजे आम्ही मला असं वाटतंय की आम्ही पन्नास हजाराचा आकडा त्या ठिकाणी पूर्ण करू आणि पन्नास हजारपेक्षा जास्त मताधिक्य हे सुप्रियाताईंना नक्कीच मिळणार आहे. आज प्रचंड प्रमाणामध्ये म्हणजे आता साधारणतः वीस टक्के मतदान आत्तापर्यंत झालं आहे, त्यामुळे मी निश्चित आकडा सांगू शकणार नाही, परंतु ज्या पद्धतीने आता एकूण काम म कामकाज चालू आहे, मतदानाचं हे चालू आहे आणि सर्व लोकांचा सहभाग आहे, आमची खात्री आहे की खूप चांगलं मताधिक्य त्या ठिकाणी पुरंदरमधनं मिळणार आहे, जे आत्तापर्यंतचं एक वेगळं रेकॉर्ड असणार आहे.
सर, संपूर्ण पुणे जिल्ह्याचे प्रचाराचे प्रमुख आणि पुणे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष या नात्याने बारामती लोकसभा एकूण मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांची किती मताधिक्याने आघाडी राहील?
सुप्रियाताई ह्या दोन लाखापेक्षा जास्त मताधिक्याने त्या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघातून येतील. आमची खात्री आहे की एक वेगळं रेकॉर्ड या मतदारसंघ यावेळेस त्या ठिकाणी सुप्रियाताईंना एवढं मताधिक्य त्या ठिकाणी देईन. कारण आज परिस्थिती आम्ही एकूण जी सगळीकडची माहिती घेत आहोत त्याच्यामध्ये बारामती असेल, पुरंदर असेल, दौंड असेल, इंदापूर असेल, खडकवासला आहे, बोरवेलला मुळशी आहे, ह्या सगळ्याच ठिकाणी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं आघाडी घेतलेली आहे आघाडीच्या उमेदवार सुप्रियाताईंनी. त्यामुळे खात्रीने सांगायचं म्हटलं तर दोन लाख प्लसनीच आम्ही त्या ठिकाणी आघाडीवरती राहू.
सर, विरोधकांनी आता मु- अ, मुख्यमंत्री साहेबांची सभा झाली इथं, विरोधकांनी खूप अ, बहुचर्चित असा मतदारसंघ केला आहे, प्रतिष्ठेचा केला आहे. ह्या ज्या सभा झाल्या याचा कितपत परिणाम होईल?
खरं सांगायला गेलं तर याचाच परिणाम झाला आणि लोक प्रचंड प्रमाणामध्ये चिडलेले आहेत. कारण चार सभा मुख्यमंत्र्यांनी एका उमेदवारासाठी त्या ठिकाणी घेतल्यात, नऊ राष्ट्रीय नेते या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि कुठलंही काम नाही, कुठलंही आश्वासन नाही, कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी कशासाठी मतदान करायचं हे नाही, तर कुठलं एक वैयक्तिक द्वेष याच्याशिवाय दुसरं काहीच या सभांमध्ये घडलं नाही. तुम्ही लोकांना काय देता, लोकांना काय दिशा देता, तरुणांना काय कशा प्रकारचं भविष्य दाखवता, कशा प्रकारचं त्यांचं भवितव्य तुम्ही सा साकार करणार आहात सरकारच्या माध्यमातून, हे सांगणं गरजेचं होतं. आणि त्यामुळे निश्चितपणे मला वाटतं की बारामती लोकसभेतनं खूप चांगला निकाल सुप्रियाताईंच्या बाजूने त्या ठिकाणी लागेल.
सर, या लोकसभा मतदारसंघामध्ये आणि पुरंदरमध्ये एकीकडं संजय जगताप आणि एकीकडं विजय शिवतारे असे दोन जण जे आहेत की त्यांनी तिकडे युतीचा प्रचार जोराने चालू केलेला आहे आणि तुम्ही इकडे आघाडीचं काम चालू केलेलं आहे. यामध्ये आता मतदारांमध्ये आणि सर्वसामान्य पुरंदरकरांमध्येही चर्चा आहे की संजय जगताप यांचं मताधिक्य अधिक राहणार आहे की विजय शिवतारे यांचं अधिक राहणार आहे, कारण ही लोकसभेची नसून विधानसभेची मतदान असल्यासारखं वातावरण झालेलं आहे. याबद्दल काय म्हणाल?
आपल्याला मला एकच सांगावंसं वाटतं की आता मंत्री महोदयांनी एकूण लोकसभेचं चित्र बघून आपला बिस्तरा त्या ठिकाणी आवळायला सुरुवात केली पाहिजे, कारण आता लोक खरोखर त्यांच्या पोपटपंचीला कंटाळलेले आहेत आणि आता वेळ आली आहे की आपण सगळी आपली पेटी बांधायला सुरुवात करावी, एवढंच मला त्यांना या ठिकाणी मुद्दा म्हणून सांगावंसं वाटेल आणि ते लोक मतदानातून सुद्धा दाखवून देतील.
धन्यवाद सर.